आता एक अतिशय धक्कादायक पण तेवढीच हास्यास्पद अशी एक बातमी आलेली आहे, ती म्हणजे पाकिस्ताननं भारताचा बॉलिवूडचा कलाकार असलेल्या सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित केलंय. या दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी त्यांनी पाकिस्तानच्या अँटी टेररिझम ऍक्ट एकोणीसशे सत्त्याण्णवचा वापर केलाय. त्याचवेळी सलमान खान मागच्या दोन तीन दिवसांपासून पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानमध्ये एक हिरो झालेला आहे. म्हणजे बलुचिस्तानमधले लोक सलमान खानकडे एक हिरो म्हणून बघतायत आणि त्याचवेळी पाकिस्तानचं सरकार मात्र त्याला दहशतवादी म्हणायला लागले. या सगळ्या घडामोडींचा अर्थ काय आणि पाकिस्तान सलमान खान बाबत एवढं स्ट्रिक्ट का झालंय, अचानक सलमान खानवर एवढा पाकिस्तानचा राग का आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूया आजच्या या व्हिडिओमध्ये आणि उलगडा करूया की नक्की काय चाललंय. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तर घडलंय काय, तर पाकिस्ताननं आजच एक नोटिफिकेशन काढलंय. या नोटिफिकेशनमध्ये सलमान खानचं पूर्ण नाव लिहिलेलं आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये असं म्हटलंय की या व्यक्तीचा समावेश fourth schedule of anti terrorism act एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये करायचा आहे. म्हणजे पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधी कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या चौथ्या शेड्यूलमध्ये या व्यक्तीचं नाव ऍड करायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे सलमान खानचं नाव तिथे लिहिलंय. त्याच्या पुढे लिहिलंय तो काम काय करतो, तो तो फिल्म्समध्ये काम करतो लिहिलंय. आणि त्याचं कारण काय, ह्याचं कारण लिहिताना लिहिलंय की तो बलुचिस्तानला मदत करणारा बलुचिस्तान फॅसिलिटेटर आहे असं लिहिलंय. याचा अर्थ काय होतो, तर पाकिस्तानच्या या चौथ्या शेड्यूलमध्ये जेव्हा एखादा व्यक्ती जातो त्यावेळी त्याचा अर्थ असा होतो की हा व्यक्ती एकतर दहशतवादी आहे किंवा तो पाकिस्तान विरोधातल्या दहशतवाद्यांना मदत करतो आहे. म्हणजे बलुचिस्तानला एक वेगळा देश बनवण्याची जी मोहीम चालू आहे या मोहिमेला मदत करणारा एक दहशतवादी किंवा दहशतवाद्यांशी लिंक असलेला व्यक्ती म्हणून सलमान खानचं नाव या यादीमध्ये आता ऍड केलं गेलंय. खरं तर सलमान खान सारख्या व्यक्तीसाठी हे एक भूषण आहे असं आम्ही या ठिकाणी म्हणतो. मग आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की पाकिस्तानचा सलमान खानवर एवढा राग असायचं कारण काय आणि अचानक सलमान खानला अगदी दहशतवादी किंवा दहशतवाद्यांशी लिंक असलेला व्यक्ती इथपर्यंत घोषित करेपर्यंत असं सलमान खाननं काय केलंय, तर त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी हा व्हिडिओ तुम्ही बघा.
About because so many people from our countries have come here. There are people from Balochistan, there are people from Afghanistan, there are people from Pakistan. Everyone is working here.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला सलमान खान, शाहरुख खान आणि आमिर खान दिसत असतील. हे तिघे देखील रियादमध्ये म्हणजे सौदी अरेबियाच्या राजधानीमध्ये जॉय फोरम दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी गेले होते. या कार्यक्रमात बोलताना सलमान खानला विचारण्यात आलं होतं की बॉलिवूडमधले चित्रपट मिडल ईस्टमध्ये देखील चांगल्या पद्धतीचं काम करतात, चालतात, याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? तर त्यावेळी सलमान खान असं म्हणाला की भारतीय चित्रपट मग ते अगदी तमिळ, तेलुगू चित्रपट जरी असले, हिंदी चित्रपट जरी असले तरी ते मिडल ईस्टमध्ये चांगलं चालतात, कारण अनेक भारतीय लोक मिडल ईस्टमध्ये म्हणजे मध्य पूर्वेमध्ये राहिलेले आहेत, त्यामुळे ते चालतात.
त्याचवेळी तो असं देखील म्हणाला की मिडल ईस्टमध्ये अनेक प्रांतातून लोक येतात. असं म्हणताना सलमान खान म्हणाला की इथं बलुचिस्तानमधले लोक येतात, अफगाणिस्तानमधले लोक येतात, पाकिस्तानमधले लोक येतात. या ठिकाणी सलमान खान बोलला की बलुचिस्तानमधले लोक येतात आणि बाकी ज्या दोन देशांची त्यानं नावं घेतली त्याच्यासोबत बलुचिस्तानचा एक वेगळा देश म्हणून त्यानं नाव घेतलं. खरं तर बलुचिस्तान हा वेगळा देश नाही, तो पाकिस्तानमधला एक प्रांत आहे. त्यामुळं पाकिस्तानला या वाक्याची मिरची लागली. त्यामुळं पाकिस्ताननं सलमान खानला दहशतवादी घोषित केलं. असं करण्याचं कारण म्हणजे सलमान खान फक्त चुकून या ठिकाणी बलुचिस्तानचा उल्लेख करून थांबला नाही, तर त्यानं नंतरच्या एका पत्रकार परिषदेत बोलताना देखील पाकिस्तान, अफगाणिस्तान, बलुचिस्तान, बांगलादेश असा वेगवेगळा उल्लेख केला. त्यावेळी देखील तो बलुचिस्तानला त्यानं पाकिस्तानपासून वेगळं काढलं. म्हणजे एक प्रकारे बलुचिस्तानची जी मुवमेंट चालू आहे त्या मुवमेंटला या सलमान खानच्या स्टेटमेंटमुळं हातभार लागला. म्हणून पाकिस्तानचा सलमान खानवर राग आहे. पाकिस्तानला असं वाटतंय की भारत सलमान खानला एक प्रकारे चिथावून तिथं पाठवतोय आणि सलमान खानकडून अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन घेतोय. खरं तर पाकिस्तानचे आफ्रिदी सारखे किंवा सना मीर सारखे इतर अनेक स्पोर्ट्समन अनेक वेळा भारताचा उल्लेख वेगळा करतात, काश्मीरचा उल्लेख वेगळा करतात. हे नालायक लोक जे काही करतात ते सगळं ठीक असतं, पण एका भारतीय अभिनेत्यानं मग सलमान खाननं ते स्लिप ऑफ टंग म्हणजे चुकून केला की सलमान खाननं हे जाणीवपूर्वक केलं हे आपल्याला देखील माहिती नाही. पण सलमान खानच्या दृष्टीनं बलुचिस्तान हा एक वेगळा आणि स्वतंत्र आणि लक्षात घेण्यासारखा भाग आहे एवढं मात्र त्यानं नक्की केलं. म्हणून पाकिस्तानचा सलमान खानवर राग आहे आणि म्हणूनच ही कारवाई सलमान खानवर करण्यात आलेली आहे. आता पुढचा विषय बघूया की सलमान खानच्या या एका स्टेटमेंटमुळे बलुचिस्तानची जी संपूर्ण चळवळ आहे त्या चळवळीला कसं बळ आलंय आणि बलुचिस्तानमधले नेते, तिथले पत्रकार आणि तिथले अनेक लोक सलमान खानला आपला हिरो म्हणायला लागलेत, सलमान खानचं अभिनंदन करायला लागलेत आणि सलमान खानला thank you म्हणायला लागलेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव येतं मीर यार बलोच या बलुचिस्तानच्या नेत्याचं, ज्यांनी काही महिन्यांपूर्वी बलुचिस्तानला एक स्वतंत्र देश म्हणून घोषित केलं होतं. मीर यार बलोच यांनी सलमान खानचा अभिनंदन करताना असं म्हटलंय, त्यांनी ट्विटरवर पोस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की बलुचिस्तानमध्ये सगळीकडं यावेळी सेलिब्रेशन चालू आहे आणि सलमान खाननं जे स्टेटमेंट दिलंय त्याचं सहा कोटी बलोची लोक जे जगभरात आहेत ते सगळे त्याचं स्वागत करतात. सौदी अरेबियाच्या धर्तीवर सलमान खान सारख्या एका महत्त्वाच्या अभिनेत्यानं अशा प्रकारचं स्टेटमेंट देणं हे बलोची मुवमेंटसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हा मुवमेंट स्क्रिप्टेड नव्हता, अगोदर हे ठरवलं गेलं नव्हतं, ते सलमान खानच्या तोंडातून अचानकपणे आलं आणि त्याचा बलोची लोकांना आनंद वाटला.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीर यार बलोच यांनी लिहिलंय की भारत आणि बलुचिस्तान या दोन देशांमधला जो बॉन्ड आहे तो सलमान खानच्या या स्टेटमेंटमुळे अजून वृद्धिंगत होतोय, त्याचा बलुचिस्तानला येणाऱ्या काळात फायदाच होईल. याच्याशिवाय मीर यार बलोच यांच्याशिवाय नौबत मर्री बलोच हे जे एक पत्रकार आहेत त्यांनी देखील सलमान खानच्या या स्टेटमेंटचं कौतुक केलंय. त्यांनी देखील सलमान खाननं बलुचिस्तानला ॲक्नॉलेज केल्याबद्दल सलमान खानचे आभार मानलेत आणि म्हटलंय की ही एक मोठी गोष्ट आहे बलुचिस्तानच्या चळवळीसाठी. याशिवाय बलुचिस्तानमधल्या लोकांना जे सफर करायला लागतोय, जो त्रास गेली अनेक वर्ष सहन करायला लागतोय पाकिस्तानमध्ये, त्याचा आवाज आज सलमान खानच्या तोंडातून सौदी अरेबियाच्या धर्तीवर उमटला, याचा त्यांना आनंद आहे. याच्याशिवाय झुंबेश इंटरनॅशनल नावाचं एक बलोच वृत्तपत्र आहे, या वृत्तपत्रानं देखील सलमान खानच्या या स्टेटमेंटचं स्वागत केलंय. त्यांनी म्हटलंय की बलुचिस्तानचा जो संघर्ष होता त्याची इंटरनॅशनल लेवलवरती जी दखल घ्यायला पाहिजे होती ती आजपर्यंत घेतली नव्हती, ती सलमान खानने घेतली, त्याबद्दल सलमान खानचे अभिनंदन. त्यांनी असंही सांगितलंय की बॉलिवूडनं, विशेषतः भारतीय चित्रपटसृष्टीनं अनेक वेळा बलुचिस्तानच्या या लढ्याचं कौतुक केलं किंवा बलुचिस्तानला आपल्या त्यांच्या पडद्यावर दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल त्यांनी बॉलिवूडचे देखील आभार मानलेत आणि सलमान खानचे देखील आभार मानलेत. या सगळ्या गोष्टींच्यामुळे सलमान खानला पाकिस्तान आता बलुचिस्तान फॅसिलिटेटर म्हणजे बलुचिस्तानला मदत करणारा एक बलुचिस्तान प्रेमी असं ठरवतोय आणि म्हणूनच त्यांनी सलमान खानचा समावेश त्यांच्या अँटी टेररिझम कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या फोर्थ शेड्यूलमध्ये केलाय आणि सलमान खान एक प्रकारे पाकिस्तानच्या दृष्टीनं दहशतवादी ठरलाय. खरं तर मी अगोदर म्हटल्याप्रमाणे सलमान खानसाठी हे भूषण आहे आणि भारतातल्या कुठल्याही व्यक्तीसाठी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांच्या लिस्टमध्ये जाणं हे भूषण असणार आहे, कारण पाकिस्तान हा एक दहशतवाद्यांनं बरबटलेला देश आहे जो दुसऱ्या देशांवर हल्ले करतो, ज्यांनी अशा प्रकारच्या अनेक गोष्टी केलेल्या आहेत, दहशतवादी पाळलेले आहेत, दुसऱ्या देशांमध्ये घुसवलेले आहेत, त्यांनी स्वतः देखील हे मान्य केलेलं आहे. आणि या अशा नालायक देशाच्या विरुद्ध जर एखादी गोष्ट कुणाच्याही हातून घडत असेल, ती सलमान खानच्या हातून घडत असेल, तर आपण देखील सलमान खानचं कौतुकच केलं पाहिजे, सलमान खानचे आभारच मानले पाहिजेत, कारण त्या दृष्टीनं का होईना बलुचिस्तानला एक आवाज मिळाला, बलुचिस्तानचं स्वातंत्र्य गरजेचं आहे याची नोंद इंटरनॅशनल स्तरावर घेतली गेली. खरं तर सलमान खानचं हे स्टेटमेंट दुर्लक्षिलं गेलं असतं, पण पाकिस्ताननं हा जो आगाऊपणा आज केलाय या आगाऊपणामुळं उलट या गोष्टीला हवा मिळेल आणि बलुचिस्तानची चळवळ अजून येणाऱ्या काळात जोम धरेल आणि बलुचिस्तानला लवकरच स्वातंत्र्य मिळावं अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. सलमान खानच्या या स्टेटमेंटबद्दल, पाकिस्ताननं सलमान खानच्या विरुद्ध घेतलेल्या या ॲक्शनबद्दल आणि पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना पाठिंबा देण्याच्या नेहमीच्या पॉलिसीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.